समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या नंदनगरी न्यूजवर आणि रहा अपडेट. आशिया मास्टर ॲथलेटिक्समध्ये धनखेडी येथील गुलाबसिंग वसावेला कांस्य पदक. nandurbar जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागातील धनखेडी येथील गुलाबसिंग पारसी वसावे या खेळाडूने चेन्नई येथे झालेल्या 23व्या आशिया मास्टर ॲथलेटिक्स ओपन चॅम्पियनशिपमध्ये 400 मीटर अडथळा धावणे प्रकारात कांस्य पदक जिंकले आहे. ते पुणे येथे महावितरणमध्ये कार्यरत आहे. चेन्नई येथील स्पर्धेसाठी त्यांनी नोकरी सांभाळून या स्पर्धेसाठी तयारी सुरू केली होती. मालेगाव येथे विजय वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली गुलाबसिंग वसावे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मॅरेथॉन व धावण्याचे प्रशिक्षण घेतले. 2004 साली झालेल्या निवड चाचणीत गुलाबसिंग वसावे यांची प्रवरानगर क्रीडा प्रबोधिनीत निवड झाली. पुढे पुणे क्रीडा प्रबोधिनीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली. आजपर्यंत त्यांना राज्यस्तरावर 83 पदके, राष्ट्रीय स्तरावर 47 पदके, तर महावितरण विभागीय स्पर्धामध्ये 70 पदके मिळवली आहे.